नागपूर हिवाळी अधिवेशनाचं कामकाजाचा आज पहिला दिवस होतं. Solapur शहराला दुहेरी पाईपलाईन पूर्णत्वास लवकरात लवकर व्हावं यासाठी सरकारचं लक्ष वेधलेलं आहे. जवळपास 95% काम झालेलं आहे, परंतु जे अद्याप 5% काम लवकरात लवकर होऊन शहराला जे आज आठवड्यातनं एकदा पाणी येत आहे ते किमान एक दिवस आड पाणी पुरवठा होण्याबाबत प्रयत्न व्हावेत याबाबत आज सभागृहात प्रश्न उठवला. शहरातला प्रमुख असलेला नागरिकांचा, विशेषतः महिलांचा जिव्हाळ्याचा प्रश्न मांडल्यामुळं नागरिकांनी फोन करून किंवा व्हॉट्सअप आणि मेसेजच्या माध्यमातून आभार व्यक्त केले आहेत.
आज पहिला जो दिवस होता, आपण नवनिर्वाचित आमदार आहेत Solapur चे, कसा वाटला अनुभव आज?
महापालिकेत 10 वर्ष काम केलेलं आहे. सभागृहामध्ये शहराच्या प्रश्नासाठी सातत्याने आवाज उठवत आलेलो आहे. त्याचा अनुभव पाठीशी होता. या ठिकाणी भाजप पक्षातील सर्व सिनियर आमदार जे वरिष्ठ आहेत त्यांनी देखील मार्गदर्शन केलं. सहकाऱ्यांच्या मार्गदर्शनात पहिल्याच दिवशी कामकाजाच्या दिनी आवाज उठवलेला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.